Hello friends, welcome to back Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून उंची कमी जास्त कशी करायची. आपल्याकडे पेपर पॅटर्न एकाच उंचीच्या मापाचे असतात आणि कस्टमरची उंची कमी जास्त असते, तर यावेळी आपण पेपर पॅटर्नवरून उंची कमी जास्त कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर आपण उंची घ्यायची आहे. कस्टमरची जेवढी उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी कस्टमरची उंची 14ची घेते आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 15वरती मार्किंग करून घेते. नंतर थोडा पुढे पुन्हा मार्किंग करून घ्यायची. आडवी रेघ आखून घ्यायची. नंतर पेपर पॅटर्न घ्यायचा. आता हा पेपर पॅटर्न मोजणार आहोत. हा टोटल 14 इंचाचा आहे आणि उंची 13ची आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून हा पूर्ण पॅटर्न 14चा आहे.
नंतर पॅटर्न आहे तसा आखून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की खालती 1 इंच कमी येतो, पण नंतर आपण बघणार आहोत की पॅटर्नमध्ये उंची कमी जास्त कशी करायची. तर हा पॅटर्न आहे तसाच आपल्याला आखून घ्यायचा आहे. नंतर बाकीचे भागसुद्धा आखून घ्यायचे आहेत.
तर सर्व पेपर पॅटर्न आपण आहेत तसे आखून घेतलेले आहेत. नंतर इथे बघू शकता की 1 इंच हा पेपर पॅटर्न कमी येतो, तर आपण साईड पीसला खालती 1 इंच वाढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. साईड पीसमध्ये आखून घेतला तर आपण इथे कटोरीला सुद्धा अशा पद्धतीने 1 इंच आखून घ्यायचं आहे. योगमध्ये आपण आहे तसंच ठेवायचं आहे किंवा तुम्हाला योग जास्त पाहिजे असेल तर कटोरी आणि साईड पीसमध्ये न वाढवता आपण डायरेक्ट 1 इंच योगमध्ये सुद्धा वाढवू शकतो. पेपर पॅटर्न पुन्हा ठेवायचा आहे आणि पेपर पॅटर्नपेक्षा आपली उंची 1 इंच जास्त आहे म्हणून आपण साईड पीसमध्ये आणि कटोरीमध्ये 1-1 इंच अशा पद्धतीने वाढवला आहे.
आता आपण बघणार आहोत की पेपर पॅटर्नपेक्षा उंची कमी असेल तर काय करायचं. तर उंची आपली आहे समजा 12 इंच आणि त्याच्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 13 घेतो. तर इथे मी अशा पद्धतीने आखून घेते. समजा आपली 12ची उंची असेल तर, किंवा आपली 12.5 किंवा किती पण असेल तरी, म्हणजे पेपर पॅटर्नपेक्षा कमी. इथे पेपर पॅटर्न बघू शकतो लावून, तर आपला 1 इंच हा कमी येतो. तर आपण इथे साईड पीसमध्ये 1 इंच कमी करणार आहोत. सुरुवातीला आपण जसे आहे तसेच आखून घ्यायची आणि नंतर आपल्याला कमी जास्त करायचं आहे. तर इथे मी 1 इंच कमी करून घेते. पीसमध्ये 1 इंच कमी केला तर आपण कटोरीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने कमी करून आखून घ्यायचं आहे. उंची कमी असेल तर आपण योग आहे तसाच ठेवायचा आहे आणि फक्त कटोरी आणि साईड पीसमध्येच कमी जास्त वाढवून घ्यायचं आहे. किंवा आपल्याला पेपर पॅटर्न सेम पाहिजे पण योग जरा मोठा पाहिजे तर आपण फक्त जेवढी मागच्या भागामधून उंची जास्त आलेलं आहे तेवढं वाढवून घ्यायचं. तर तुम्हाला समजलं असेल की पेपर पॅटर्नवरून उंची कमी जास्त कशी करायची. काही डाऊट असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याचा रिप्लाय देईन. पुन्हा एकदा बघूया की कसं कमी जास्त करायचं. तर बघू शकता इथे मी पॅटर्न ठेवलेला आहे आणि जर ह्या पेपर पॅटर्नपेक्षा खालती 1 इंच किंवा अर्धा इंच जास्त येत असेल तर तो आपण साईड पीस आणि कटोरीमध्ये तेवढा भाग वाढून घ्यायचा. पण जर पेपर पॅटर्नपेक्षा उंची आपली कमी असेल अशा पद्धतीने किंवा 1 इंच अर्धा इंच तर तो आपण साईड पीस आणि कटोरीमधून कमी करायचा. अशा पद्धतीने आपण पेपर पॅटर्नमधून उंची कमी जास्त कशी करायची ते बघितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.